मनमानीपणा, भ्रष्टाचार आणि कामातील अनियमिततेच्या कारणावरून करवीर तालुक्यातील गडमुडशिंगीचे वादग्रस्त ग्रामविकास अधिकारी रोहिदास चौगुले यांना निलंबित करण्यात आलंय. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी निलंबनाचा आदेश काढलाय. उपसरपंचांसह ग्रामपंचायतीच्या नऊ सदस्यांनी चौगुले यांच्या भ्रष्ट कारभाराबद्दल तक्रार केली होती. करवीर तालुक्यातील गडमुडशिंगीचे वादग्रस्त ग्रामविकास अधिकारी रोहिदास चौगुले यांना जिल्हा परिषदेनं निलंबित केलंय. मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी याबाबतचे आदेश काढलेत. गडमुडशिंगीचे ग्रामपंचायतीचे उपसरपंच तानाजी पाटील यांच्यासह ग्रामपंचायतींच्या नऊ सदस्यांनी रोहिदास चौगुले यांच्या विरोधात तक्रार केली होती. जिल्हा परिषदेनं त्यावर चौकशी केली आहे. ग्रामपंचायतीच्या दप्तरात खाडाखोड करणं, मासिक सभेचं इतिवृत्त ग्रामपंचायत सदस्यांना देण्यास टाळाटाळ करणं, बैठकीला उपस्थित सदस्यांना ठराव वहीत सह्या करण्यास मज्जाव करणं, कोणत्याही परवानगीशिवाय बिलाची रक्कम परस्पर वितरित करणं, वित्त आयोगाच्या निधीत अफरातफर करणं, प्रधानमंत्री आवास योजनेतील घरकुलं अपात्र लोकांना मंजूर करणं, कर वसुलीत अनियमितता, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची सेवा ज्येष्ठता डावलणं, ग्रामपंचायतीनं वितरित केलेल्या विविध दाखल्यांच्या नोंदणी नसणं आणि एकूणच आर्थिक अपहार केल्याच्या चौकशीत पुढं आलंय. विविध कारणामुळे वादग्रस्त ठरलेल्या रोहिदास चौगुले यांना जिल्हा परिषदेनं निलंबनाचा दणका दिलाय.